सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जळगाव जामोद शहरातील अंबिका टाईलच्या पाठीमागील एका घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून वाहनामध्ये गॅस भरणाऱ्या त्यावर पुरवठा विभाग व जळगाव जामोद पोलीस पथकाने छापा टाकत या ठिकाणाहून 5 सिलेंडर, 3 इलेक्ट्रिक मोटर, एक वजन काटा यासह ज्या वाहनात घरगुती गॅस भरला जात होता ती मारुती सुझुकी कंपनीची MH 28 BK 0758 क्रमांकाची इको गाडी असा एकूण 3,29,050 रुपयांचा मुद्देमाल तहसील विभागाचे नायब तहसीलदार गायकवाड तसेच पुरवठा निरीक्षक आठवले यांच्यासह PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Rajkumar Kamble यांनी धडक कारवाई करत एका आरोपीसह हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी सय्यद सबीर सय्यद शकूर, राहणार राणी पार्क, जळगाव जामोद यास अटक करण्यात आली. या संबंधीची फिर्याद नायब तहसीलदार सुधीर कुमार गायकवाड यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलम 3 व 7, कलम 4/1A नुसार कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई नायब तहसीलदार पुरवठा विभाग सुधीर कुमार गायकवाड, पुरवठा निरीक्षक आठवले, PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Rajkumar Kamble, police constable Ranjit Bhise, Ayub Shaikh यांनी केली. या कारवाईमुळे जळगाव जामोद तालुक्यातील वाहनांमध्ये घरगुती सिलेंडरचा वापर करून गॅस भरणा करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण झाला असून कारवाईच्या भीतीपोटी वाहनांमध्ये अवैध गॅस भरणा केंद्र बंद केले आहेत. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.